करिअरमध्ये होईल प्रगती, गुरुकृपेने अर्थलाभाची प्राप्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात तूळ राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की गुरुदेव मागील काही महिन्यांपासून अतिचार गतीत प्रवास करीत आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. त्यानंतर आता लगेचच म्हणजे अठरा ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा प्रवास येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. जसं मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसपासून तब्बल आठ वर्ष गुरुदेव अतिचार गतीत राहणार आहे. मुख्य बाब म्हणजे यावर्षी गुरुची जी अतिचार गती सुरू झाली ती मिथुन या वायुतत्वाच्या राशीपासून सुरू झाली आणि मकर या पृथ्वीतत्वाच्या राशीपर्यंत सुरू राहील. हे आठ वर्ष अनेक संकटाचे असू शकतात. येथे तुम्हाला घाबरवण्याचा कोणताही उद्देश नाही. मात्र संकट जर आपल्याला माहीत असेल, मार्गातील खड्डा जर आपल्याला माहिती असेल तर त्यातून सुखरूप बाहेर कसा पडावं याचं नियोजन आपण करू शकतो. आठ वर्षांच्या गुरुदेवांच्या अतिचार गतीच्या काळात अनेक वेळा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल, ज्याची सुरुवात झालेली आहे. विश्व अजून एका महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे, कारण एरवी गुरुदेव अनेक वेळा शांतता शिकवतात, संयम शिकवतात, त्यांच्याकडे पुरेसा वेळ असतो. गुरुदेव एका राशीत बारा ते तेरा महिने विराजमान असतात, परंतु अतिचार गतीने त्यांनी चौदा मे रोजी मिथुन राशीत प्रवेश केला आणि लगेच अठरा ऑक्टोबर रोजी राशी परिवर्तन करणार आहे. पाच डिसेंबर रोजी वक्री होऊन पुन्हा मागे येणार आहे. त्यामुळे त्यांच्याजवळ एवढा पुरेसा वेळ नसेल की ते मानवाला शांतता, संयम शिकवतील. म्हणून शांतता आणि संयम या गोष्टी तुम्हाला स्वतःच स्वतःमध्ये विकसित करून घ्याव्या लागतील. त्या जर विकसित होऊ शकल्या नाही तर मात्र युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. गुरुदेव उच्चीचे होणार आहेत. उच्चीचे गुरुदेव तुम्हाला धैर्य शिकवतात, श्रद्धा देतात, आधार देतात, नवीन उमेद देखील देतात. हा काळ संकट संपवणार आहे का, तर तसं आपण म्हणू शकत नाही, परंतु संकटाची तीव्रता नक्कीच कमी होईल आणि पुढील वादळाला सामोरं जाण्यासाठी हा काळ सज्ज करेल.
गुरुदेव जेव्हा कर्क राशीत जातील तेव्हा अनेक बदल घडून येतील. आपण ग्रहस्थितीनुसार केवळ गुरुदेवांचा विचार करू शकत नाही किंवा को केवळ कोणत्याही एका ग्रहाचा विचार करू शकत नाही. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या काही काळापासून राहूच्या दृष्टीत गुरु आणि गुरुच्या दृष्टीत राहू असल्यामुळे कुठेतरी चांडाळ योगाचा दुष्प्रभाव होता. गुरुदेव जेव्हा कर्क राशीत प्रवेश करतील तेव्हा हा योग संपेल आणि त्याची नकारात्मकता कमी होईल. एखाद्या विषयाची नकारात्मकता कमी झाली म्हणजे अप्रत्यक्षरित्या सकारात्मकता निर्माण होते, जी येणाऱ्या काळात निर्माण होणार आहे. त्याचा लाभ कमी जास्त प्रमाणात प्रत्येक राशीला होईल. अर्थात तुमच्या राशीचा आपण स्वतंत्र अभ्यास करणार आहोत तरीसुद्धा सर्वांना या गोष्टीचा लाभ होईल. गुरु परिवर्तनाची दुसरी लाभदायक बाब म्हणजे गुरुची दृष्टी शनीवर जाईल. दिनांक एकोणतीस मार्च रोजी शनिदेव निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात आले. तेव्हापासून सातत्याने आपण वेगवेगळे प्रकारचे अनुभव घेत आहोत. ते गुरुदेवांच्या राशीत आले आणि गुरुदेव आतापर्यंत निर्बली होते. गुरुदेव आत्ता उच्च राशीत जाणार असल्यामुळे त्यांना बळ प्राप्त होईल. तेथून त्यांची नवम दृष्टी शनिदेवांवर पडेल. ज्योतिष नियमानुसार गुरुदेवांच्या तीन अमृत दृष्टीपैकी सगळ्यात बलवान दृष्टी जर कोणती असेल तर ती म्हणजे नवम दृष्टी होय. त्या नवम दृष्टीचा शुभ प्रभाव पडणार असल्यामुळे शनिदेव देखील सकारात्मक कार्य करायला लागतील. भावापेक्षा भावेश बलवान असं आपण नेहमी सांगत असतो. मग इथे काय होतं की शनिदेव गुरुच्या राशीत म्हणजे त्या राशीचे भावेश झाले. गुरुदेव हे उच्च राशीत गेल्यामुळे शनिदेव देखील सकारात्मक होतील. तिसरी सकारात्मक बाब म्हणजे मंगळ ग्रहाचं राशी परिवर्तन होय. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मंगळदेव स्वतःच्या वृश्चिक राशीत जातील तेव्हा जलतत्वाचं प्राबल्य वाढेल. गुरु, शनी आणि मंगळ हे तीनही ग्रह जलतत्वात राहतील. त्यात गुरुदेव उच्चीचे, मंगळदेव स्वराशीचे असतील. गुरुदेवांची दृष्टी शनीवर असेल त्यामुळे एकंदरीत सकारात्मकता वाढेल. परंतु जलतत्व वाढल्यामुळे संतुलन बिघडणार आहे. अर्थात गुरुदेव ते सांभाळण्याचा प्रयत्न करतील. आता आपण गुरु परिवर्तनाचे तूळ राशीवर होणारे परिणाम बघूया. गुरुदेव तुमच्यासाठी तृतीयेश आणि षष्ठेश आहे, म्हणजे ते तुमच्या राशीसाठी कारक नाही. तृतीय आणि षष्ठ या दोन्ही स्थानांना उपचय स्थान असं म्हटलं जातं. पत्रिकेतील तृतीय स्थानावरून पराक्रम, परिश्रम, प्रवास, येणाऱ्या अडचणी बघितल्या जातात. तर षष्ठ स्थान हे तुमचं शत्रू दाखवतं, रोग दाखवतं, कर्ज दाखवतो. म्हणजे मूळतः ते नकारात्मक स्थानांचे स्वामी आहे. त्याशिवाय तुमचे राशी स्वामी म्हणजे शुक्रदेव, की जे राक्षसाचे गुरु शुक्राचार्य आहेत आणि गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती होय.
ते दोघं शत्रुग्रह आहे, त्यामुळे नैसर्गिकरित्या गुरुदेव तुमच्यासाठी फार शुभ ठरत नाही. हे जरी खरं असलं तरी गुरुदेव हे दाता ग्रह आहे. ते प्रत्येक राशीला काही ना काही शुभ प्रभाव नक्की देत असतात. त्यातल्या त्यात जेव्हा आता ते उच्च होणार आहे तर शुभ फळं तुम्हाला देखील प्राप्त होतील. गुरुदेव राशी परिवर्तन करून आता तुमच्या दशम स्थानात प्रवेश करणार आहेत. पत्रिकेतील दशम स्थान हे करिअर, कर्माचं स्थान असतं. समाजातील तुमची असलेली प्रतिमा आपण इथे बघतो. कोणताही ग्रह जेव्हा दशम स्थानात येतो तेव्हा तो जर सकारात्मक असेल तर तुम्हाला प्रगतीकडे नेतो. त्यानुसार या स्थानात प्रवेश करणारे गुरुदेव तुम्हाला प्रगतीकडे नेतील. करिअरमध्ये उंची प्राप्त होईल. या काळात तुम्ही कर्मप्रधान राहणार आहात. तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील. समाजात मानसन्मान प्रतिष्ठा प्राप्त होईल, जी अत्यंत लाभदायक ठरेल. जसं आपण नेहमी म्हणतो की गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा तीन दृष्ट्या आहेत. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचे प्रभाव मोठे असतात, म्हणून त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार दशम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या धनस्थानावर पडेल. पत्रिकेतील धनस्थान धनसंपत्ती दाखवतं, कुटुंब दाखवतं, संचित धन दाखवतं. त्यामुळे या काळात तुम्हाला धनप्राप्ती तर होईल, मात्र त्यात योग्य ती बचत देखील होईल. कुटुंब वृद्धी होऊ शकते, म्हणजे कुटुंबात नवीन सून येणं, जावाई येणं किंवा एखाद्या बाळाचं आगमन होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय कुटुंबात एकोपा निर्माण होईल, आनंदमय वातावरण राहील, सकारात्मक धार्मिक वातावरण राहणं या बाबी घडून येतील. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. दशम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, मातृसौख्य बघत असतो. अशा स्थानावर गुरुदेवांची अमृतदृष्टी पडणार असल्यामुळे अर्थातच या काळात तुम्हाला वास्तू सौख्य प्राप्त होईल, वाहन सौख्य प्राप्त होईल. जे जातक वास्तू वाहनाचं नियोजन करीत आहेत त्यांची स्वप्नपूर्ती होईल. त्यासाठी आवश्यक पैशांची योग्य ती तजवीज होईल. त्यासाठी तुम्हाला घरातून मदत देखील मिळेल, आईकडून मदत मिळेल, कुटुंबाकडून मदत मिळेल, सौख्यात वृद्धी घडून येईल. या काळाचा लाभ घ्या. दशम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. तिथे गुरुदेवांचीच मीन रास येते. विशेष बाब म्हणजे तिथे शनिदेव विराजमान आहे, ज्यामुळे साहजिकच त्यांच्यावरही गुरुदेवांची अमृतदृष्टी पडणार आहे.
शनिदेव तूळ राशीसाठी राजयोगकारक मानले जातात. गुरुदेवांची शुभदृष्टी त्यांच्यावर पडणार असल्यामुळे त्यांची शुभता अजून वाढणार आहे. अडचणीतून तुम्हाला विजय मिळवता येईल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. शत्रू माघार घेतील. आरोग्याच्या सकारात्मक प्रगती घडून येतील. अर्थात त्यासाठी तुम्ही योग, प्राणायाम यांचा उपयोग करून घ्या. इतकंच नव्हे तर कर्जपेढी फेडीसाठी देखील गुरुदेवांची ही अमृतदृष्टी उपयुक्त ठरेल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. थोडक्यात तूळ राशीच्या दृष्टीने अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर हा गुरु परिवर्तनाच्या काळात करिअरमध्ये अचानक प्रगती घडून येईल, आर्थिक सुधारणा होतील, घरातील वातावरण सुखावह होईल, नोकरीत स्पर्धेत अडकलेले प्रश्न सुटतील. तूळ राशीसाठी गुरुदेव कारक नसले तरी दशम स्थानात येत आहे. विशेष बाब म्हणजे ते उच्चीचे होत आहेत, त्यामुळे कार्यक्षेत्रात पैसा मिळेल. घरगुती आयुष्यात सकारात्मकता येईल. जिथे अडचणी आहेत तिथे मार्ग सापडतील. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. उपायांच्या दृष्टीने तुम्ही कुटुंबातील वादविवादांना टाळलं पाहिजे. आपली वाणी सौम्य राखली पाहिजे. तसेच दर गुरुवारी चण्याची डाळ आणि गूळ गाईला खायला द्या. याशिवाय ओम श्री बृहस्पतेय नमः या गुरुदेवांच्या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करा. या उपायामुळे तुमच्या नातेसंबंधात सुधार होईल, दाम्पत्य जीवन आनंदी राहील, भाग्य उजाळेल. म्हणून हे उपाय नक्की करा. याशिवाय अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वृद्धिंगत करण्यासाठी तुम्ही सेट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करा. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात म्हणजे सकाळी सहा ते सात या वेळेत तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः या गुरुदेवांच्या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जाप करून हे ब्रेसलेट धारण करू शकता. हे ब्रेसलेट धारण केल्याने तुमचं ज्ञान, आत्मविश्वास, निर्णय क्षमता वाढेल. नोकरी व्यवसायात प्रगती होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा प्राप्त होईल. तसंच आरोग्यविषयक, पचन संस्था आणि य यकृताशी निगडीत त्रास कमी होईल. हे ब्रेसलेट खरेदी करायचे झाल्यास त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र, माहिती आणि ॲक्टिवेशन कार्ड देखील पाठवण्यात येईल. अशा प्रकारे गुरुपरिवर्तनाचे बारा राशीवर होणारे प्रभाव समजून घेण्यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.